महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या वेगळ्या समीकरणाची चर्चा सुरू आहे. खरं तर महाराष्ट्राला हे वाक्य आता नवीन राहिलेलं नाहीये, कारण गेल्या दोन अडीच वर्षापासून महाराष्ट्रात कधी कोणती चर्चा सुरू होईल आणि राजकारणात कधी कोणती घटना घडेल याची कोणीही शाश्वती देऊ शकत नाही. पण तरीही गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्या घडामोडी पाहता आता चर्चेत आलेली बाब निश्चितच अनेकांना पचवायला जड जाणारी आहे. त्याचं कारण म्हणजे ठाकरेंची Shivsena व मनसे यांच्या चर्चा सुरू असताना, EknathShinde यांचे मंत्री अडचणीत सापडत असताना अचानकच हसत हसत DevendraFadnavis उद्धव ठाकरेंना सोबत येण्याची ऑफर देतात. त्याच्यानंतर तीन चार वेळा या दोन्ही नेत्यांची भेट देखील होती आणि त्याच्यानंतर एका हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे आणि DevendraFadnavis तब्बल अडीच तीन तास होते. अर्थात ते दोघेही त्यांच्या वेगवेगळ्या कामासाठी तिथे गेले होते असं सांगण्यात येस येत असलं तरी या तीन तासांमध्ये त्यांच्यात नक्कीच काहीतरी मोठी चर्चा झाली असावी अशी शक्यता अनेक जण वर्तवत आहेत. अर्थातच ही भेट लपवण्या पाठीमागे वेगवेगळे कारण असू शकतात, पण पाणी पुलाखालून वाहून गेल्यानंतरही अशी घटना का घडत आहे, या घटना आपल्याला नेमका काय सांगू पाहत आहेत आणि या भेटीमागची खेळी काय आहे त्या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय InfoWari. वांद्रेतल्या सोफिटेल हॉटेलमध्ये कदाचित झालेली ही भेट चर्चेत येण्याआधीच दोन तीन घटना देखील लक्षात घ्याव्या लागतील, म्हणजे एकूण हा घटनाक्रम आपल्या लक्षात येईल. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभाचा दिवस होता आणि त्या दिवशी सभागृहात महत्त्वाचे नेते आपले मत मांडत होते. तेव्हा मत मांडत असताना DevendraFadnavis यांनी उद्धव ठाकरे यांना अगदी गमतीच्या सुरात सोबत येण्याची ऑफर दिली. अर्थात त्यात गमतीचा सूर असला तरी राजकीय दबावाची एक परफेक्ट खेळी होती आणि त्याचा थेट परिणाम शिंदे सेनेवर आणि काही प्रमाणात मनसेवर पडू शकतो. त्यानंतर संबंधित ऑफरबद्दल आदित्य ठाकरे यांना काही पत्रकारांनी प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी त्यांच्यासोबत जे लोक घेतलेले आहेत ते त्यांच्या मनात जड झालेले आहेत, त्यामुळे आमचा उल्लेख त्यांच्या ओठावर येतोय अशा आशयाची प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली होती. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच रात्री दुसरा एक व्हिडिओ पाहायला मिळाला ज्यामध्ये आदित्य ठाकरे आणि DevendraFadnavis एकमेकांसमोर उभे होते आणि त्यामध्ये आदित्य ठाकरे असे म्हणताना दिसतात की तुम्ही आम्हाला ऑफर दिली म्हणून मी तुमच्या स्वागतासाठी उभा आहे. अर्थात हे संभाषण हसत खेळत आणि गमतीचं होतं. त्याच्या दुसऱ्या दिवशी हॉटेलमध्ये घडून आलेली ही कथित भेट वेगवेगळ्या कारणाने चर्चेत आली. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याबद्दल बोलताना आदित्य ठाकरे असं म्हणाले की आपण मित्रांसोबत जेवायला आलो होतो, तसंच तिथे सांस्कृतिक कार्यक्रमही होता. सध्या ज्या बातम्या चालू आहेत त्या मीही पाहिल्या, पण या बातम्या पाहून एक जण गावाकडे निघून जाईल, त्यामुळे ज्या चर्चा चालू आहेत तर त्या चालू राहू द्याव्यात, अशा संदर्भातला त्यांचा दृष्टिकोन पाहायला मिळाला. आता या प्रकरणामुळे ज्या शक्यता निर्माण झाल्या आहेत त्या शक्यतांच्या आधारावर चर्चेचा गरुड समजून घेऊ. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला एक लक्षात घ्यावी लागेल की राजकीय सत्ता स्पर्धा ही सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आत्ताच्या घडीला पाहायला मिळत नाहीये.
तर ती सत्ता स्पर्धा सत्ताधाऱ्यांमध्ये मित्र पक्षांच्या बाबतीत पाहायला मिळतीये. साहजिकच भारतीय जनता पक्षाला देशातला एक नंबरचा पक्ष बनवायचा आहे. त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना तशा सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला न पटणारा व्यक्ती देखील विरोधी पक्षातून आपल्या पक्षात येत असेल तर त्याचं स्वागत करण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाने ठेवलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाचे सध्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणाले होते की आमची स्पर्धा आमच्या मित्र पक्षाची आहे. त्यानंतर जे काही प्रकरण EknathShinde यांच्या मंत्र्यांची पुढे येत आहेत त्या संदर्भात EknathShinde ंनी सांगितलं होतं की आम्ही वेगळे झालो आणि वेगळे झाल्यानंतरही राजकारणातलं आमचं वजन कमी न होता वाढत गेलं आणि हीच गोष्ट काहींच्या डोळ्यात खुपते अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. आता अर्थातच त्यांना मिळालेल्या जागा कोणाच्या डोळ्यात खुपतायत, त्यामध्ये दोन नावं आहेत, एक उद्धव ठाकरे आणि दुसरं DevendraFadnavis. यामध्ये अशी एक अफवा आहे, EknathShinde यांनी अमित शहांकडे जाऊन DevendraFadnavis यांच्याबद्दलची तक्रार केली होती. अर्थात यात किती सत्यता आहे याची माहिती नाही, पण जर असं असेल तर आपल्या लक्षात येईल की EknathShinde यांचा बोलण्याचा रोख देखील कोणाकडे होता. आता संबंधित हॉटेलमध्ये बैठक झाल्याच्या चर्चा आणि त्यामागची राजकीय खेळी कशी असेल हे समजून घेऊ. म्हणजे अशा पद्धतीच्या बातम्या चालू असतील तर चालू राहू द्या अशा संदर्भातला दृष्टिकोन आदित्य ठाकरेंचा पाहायला मिळाला. म्हणजेच त्यांना हा मुद्दा बंद करायचा नाहीये. जर यामध्ये भेट झाली असेल तर त्याबद्दल गुप्तता आहे असं फक्त दाखवायचं असेल, जर भेट झाली नसेल तरीही जी चर्चा चालू आहे ती चालू राहू द्यायची. या दोन्ही बाजूने जर विचार केला तरीही यामुळे अस्थिरता निर्माण होणार ती EknathShinde यांच्याच गटात आणि ही ठाकरे गटासाठी अत्यंत सकारात्मक बाब आहे. त्यामुळे जर शिंदे गटामध्ये अस्थिरतेचं वातावरण तयार होत असेल तर ठाकरे गट ही चर्चा बंद का करेल? आता जर ही बैठक झाली असेल तरी भारतीय जनता पक्ष त्याला मान्य करत नाहीये, त्यामुळे आणखी संभ्रम तयार होतोय. यामध्ये भारतीय जनता पक्षाचा फायदा आहे. म्हणजे EknathShinde जितके अस्थिर होतील तितका राजकीय दबाव एकनाथ शिंदेवर तयार होईल, याचा फायदा सरळ सरळ भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो. आणि मग असे आपण जे बोललो त्याप्रमाणे EknathShinde यांनी जर DevendraFadnavis यांची तक्रार अमित शहा यांच्याकडे केली असेल तर DevendraFadnavis निश्चितच EknathShinde यांच्या अडचणी वाढवतील. EknathShinde यांना अडचणीत आणून त्यांना हळूच बाजूला करण्याचा देखील यामध्ये डाव असू शकतो. ही बाब कदाचित लक्षात आल्यामुळेच आनंदराज आंबेडकर यांच्यासोबत EknathShinde यांनी युती केली असावी अशीही शक्यता आहे. अर्थात EknathShinde बाजूला निघाले तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनाही सोबत घेण्याची खेळी देखील DevendraFadnavis यांची असू शकते असं देखील बोललं जातंय. एकंदरीतच काय तर या बैठकी पाठीमागच्या चर्चा होत आहेत किंवा जे सध्या प्रकरण पुढे येतंय ते मुळातच पुढे आणलं जातंय, कारण राजकारण्यांना एखादी गोष्ट पूर्णपणे गुपित ठेवायची असते तर ती गुपितच राहते. त्यामुळे जर या बैठकीची चर्चा खरंच गुपित ठेवायची असती तर ती गुपितच राहिली असती, पण ती चर्चा दोन्ही पक्ष होऊ देत आहेत. त्यामुळे या पाठीमागे फक्त एकनाथ शिंदेंना टार्गेट करायचं हाच डाव असू शकतो अशी देखील चर्चा आहे. आता या सस्पेन्स तयार करणाऱ्या भेटीकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.